नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जोडाक्षरी शब्द. या शब्दांचे मी इथं प्रथम वाचन करणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे हे शब्द म्हणू शकता किंवा वाचन झाल्यानंतर तुम्ही हे शब्द लिहूही शकता. चला तर मग बघूया जोडाक्षरी शब्द. पहिला शब्द आहे अर्क. पुढील शब्द गर्क, तर्क, खर्च, चर्चा, वर्ग, मूर्ख, मार्ग, खुर्ची, कर्ज, शर्ट, कार्ड, कर्ण, पूर्ण, अर्थ, गर्दी. पुढील शब्द बघू. अर्धा, सर्प, दर्प, कर्म, कार्य, शौर्य, सूर्य, गर्व, पूर्व, हर्ष, नर्स, वर्ष, सर्कस, निर्जन, कर्जत, अपूर्ण. यापुढील शब्द बघू. सुवर्ण, वर्णन, आर्थिक, ऐश्वर्या, गंधर्व, हर्षदा, वार्षिक, शीर्षक, आकर्षण, मार्गशीर्ष, पर्णकुटी. आणखी शब्द बघू. क्रम, चक्र, क्रूर, ग्रह, ग्राम, ग्रंथ, ग्रीस, वज्र, द्राक्ष, छिद्र, मुद्रा, प्रजा, प्राण,
फ्रेम.
ब्रश, ब्रास, ब्रेड, भ्रम, शुभ्र, भ्रांती, नम्र, व्रत, प्रत, शुक्र, समुद्र, महेंद्र, प्रगती, क्रमाने, एकाग्र, कुशाग्र, ग्रहण, द्रावण, मुद्रण, प्रकार, सप्रेम, ब्राझील, संभ्रम, जितेंद्र, प्रवाह, प्रमोद, प्रसार, प्राचीन, प्रतिज्ञा, ग्रामीण.